नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मुख्य दरवाजावर ठेवायच्या पायदानाचा तुमच्या नशिबावर कसा प्रभाव पडतो आणि कोणत्या रंगाचं कोणत्या प्रकारचं पायदान संपत्ती आणि यशाचं दार उघडतं याबद्दल वास्तुशास्त्र काय सांगतंय याविषयी जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्याप्रमाणे घरातील प्रत्येक वस्तूसाठी वास्तुशास्त्र असणं आवश्यक आहे, अगदी त्याचप्रमाणे घरात वापरल्या जाणाऱ्या पाय पुसण्याचा रंग आणि दिशा वेगळी असावी असं सांगितलं जातं, जेणेकरून घरात सुख समृद्धी राहते. आजकाल पाय पुसणं किंवा डोअरमॅट प्रत्येकाच्या घराचा भाग बनला आहे. आपण घराच्या मुख्य दरवाजावर वेगवेगळ्या प्रकारचे पायपुसणे ठेवत असतो. यासोबतच आता ते घराच्या प्रत्येक खोलीच्या बाहेर आणि अगदी बाथरूमच्या बाहेरही ठेवलं जातं. सामान्यतः लोकांचा असा विश्वास आहे, पाय पुसणं ठेवल्यानं खोलीत चिखल आणि घाण येण्यापासून रोखता येतं. पण वास्तुशास्त्रात पाय पुसण्याबद्दल खूप काही सांगितले. असा कधी कुणी विचार केलाय का की आपण वास्तुशास्त्राप्रमाणे पाय पुसण्याबद्दल सांगितलेल्या काही खास गोष्टींचं पालन केलं तर आपल्या अनेक समस्या कायमच्या दूर होऊ शकतात. एवढंच नाही तर आपल्या बंद नशिबाचे दरवाजे देखील उघडू शकता. याविषयी ज्योतिषतज्ञ काय सांगताय तर वास्तुशास्त्रामध्ये घराचा मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा भाग मानला जातो, कारण ते घरामध्ये ऊर्जेच्या प्रवेशाचा मुख्य स्रोत आहे. योग्य दिशा आणि सजावट असलेला मुख्य दरवाजा केवळ सकारात्मकतेलाच प्रोत्साहन देत नाही तर समृद्धी आणि शांततेला आमंत्रित करतो. मुख्य दरवाजाची सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले. त्यापैकी प्रभावी उपाय म्हणजे मुख्य दरवाजावर योग्य दिशेला योग्य रंगाचं पाय पुसणं म्हणजे डोअर मॅट लावणं होय. आता मुख्य दरवाजात कसं आणि कोणत्या रंगाचं पायदान ठेवावे तर वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजाजवळ ठेवलेले पायदान घरात येणाऱ्या ऊर्जेवर मोठा प्रभाव टाकत असतं. योग्य रंग आणि योग्य प्रकारचं पायदान वापरल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मकता दूर राहते. आता मुख्य दारात पायदान कसं ठेवावं तर असं ठेवा की घरात प्रवेश करण्यापूर्वी पाय पुसले जातील, त्यामुळे बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. शिवाय टिकाऊ आणि स्वच्छ ठेवण्यास सोपं पायदान घराच्या ऊर्जेवरही सकारात्मक प्रभाव टाकतं. आता कोणत्या रंगाचं पायदान वापरावं तर लाल आणि भगवा रंग शुभ आणि ऊर्जा वाढवणारा मानला जातो. मुख्य दरवाजाजवळ या रंगाचं पायदान ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा आणि यश वाढतं. शिवाय हिरवा रंग समृद्धीचं प्रतीक आहे. व्यवसायात प्रगतीसाठी हिरव्या रंगाचं पायदान वापरावं. तपकिरी आणि जांभळ्या रंगाचं पायदान स्थैर्य आणि संपत्ती आणतं. पिवळा रंग सुसंवाद आणि आनंदाचं प्रतीक आहे. हा रंग घरात आनंददायी वातावरण निर्माण करतो. आता पायदानाची दिशाही महत्त्वाची आहे. वास्तुशास्त्रानुसार भगवान कुबेर उत्तर दिशेला राहतात आणि याच दिशेतून धनाचा प्रवेश होतो. त्यामुळे ही दिशा नेहमी उघडी ठेवावी.
आणि पायदानाचा प्रश्न असेल तर हलक्या निळ्या रंगाचं पायदान ठेवावं, कारण या दिशेकडून धनाचा प्रवेश होतो असं सांगितलं जातं. शिवाय उत्तर दिशेला सुद्धा पायदान ठेवलं जाऊ शकतं. या दिशेला हलक्या पिवळ्या रंगाचं पायदान ठेवणं घराच्या प्रगतीसाठी फायदेशीर ठरू शकतं. असं केल्यानं घराची आर्थिक स्थिती तर सुधारते, शिवाय योग्य प्रकारचं आणि योग्य रंगाचं पायदान मुख्य दरवाजात ठेवल्यानं घरात सकारात्मकता, संपत्तीचा, यशाचा प्रवेशही होतो. आता आपल्या घरातील कोणतीही वस्तू योग्य नियमानुसार ठेवली तर त्याचे सकारात्मक परिणाम होऊ शकतात. शिवाय मुख्य प्रवेशद्वारावर योग्य रंगाचा पायपुसणं ठेवल्यानं घरात सुख, शांती, समृद्धी येते असं वास्तुतज्ञांचं मत आहे. हा उपाय कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी, समस्या दूर करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. पाय पुसण्याचा रंग मुख्य दरवाजाच्या दिशेनुसार निवडावा, जेणेकरून जे ऊर्जा प्रवाह संतुलित करू शकतं. एवढंच नाही तर प्रत्येक दिशेसाठी विशिष्ट रंगाचं पायपुसणं वापरणं फायदेशीर ठरू शकतं. आता उत्तर दिशा ही जलतत्वाचं प्रतीक मानली गेली. या दिशेला शासक ग्रह बुध आहे, जो बुद्धीचं प्रतिनिधित्व करतो. या दिशेला गडद निळा किंवा हलका निळा रंग याचं पायपुसणं ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. हा रंग मानसिक शांती, स्थिरता आणि करिअरमध्ये प्रगती करण्यास मदत करतो. शिवाय दक्षिण दिशा अग्नितत्वाशी संबंधित आहे. त्याचा स्वामी मंगळ आहे. ही दिशा आत्मविश्वास, ऊर्जा आणि शक्तीचं प्रतीक आहे. जर आपल्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला असेल तर या ठिकाणी लाल रंगाचं पायदान ठेवावं. हा रंग नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो. शिवाय पश्चिम दिशा ही पृथ्वी तत्वाशी संबंधित मानली गेली. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला तपकिरी किंवा मातीच्या रंगाचं पायदान ठेवणं शुभ मानलं जातं. हा रंग घरात स्थिरता आणि संतुलन राखण्यास मदत करतो. शिवाय पूर्वेला उगवत्या सूर्याची दिशा मानली गेली आणि ती ऊर्जा नवीन नवीन सुरुवातीचं प्रतीक मानली गेली. या दिशेला बदाम किंवा मरून रंगाचं पायदान ठेवणं शुभ मानलं जातं. हा रंग सकारात्मक आणि समृद्धीचं प्रतीक आहे. हे घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतं आणि नवीन संधीचे दरवाजे उघडतं. धन्यवाद.